काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलूपद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. नमो जन्मभूमी जिथे जन्म झाला, नमो आर्यभूमी जिथे वाढियेला, नमो कर्मभूमी जिथे गुप्त झाला. नमस्कार माझा सद्गुरु दत्तात्रयाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. साधकांनो, काल आपण बघितलं सायंदेवाला वरदान देऊन त्याला पुन्हा तुझ्या गावाच्या शेजारीच आम्ही राहायला येणार आहे असं सांगून सद्गुरू तिथून निघाले आणि वैद्यनाथला आले. त्या ठिकाणी सद्गुरू गुप्त राहिले. गुप्त राहण्याआधी त्यांनी सर्व शिष्यांना तीर्थयात्रा करायला सांगितली आणि शिष्यांनी विचारलं की तीर्थयात्रात कुठे कुठे जायचं? जे जे स्थानी निरोप देशी, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जायला सांगाल तिथे आम्ही नक्की जाऊ, कारण तुमचं वाक्य हेच आम्हाला सर्वस्व आहे, त्यांनीच सिद्धी प्राप्त होईल. असं शिष्यांचं बोलणं ऐकल्यानंतर सद्गुरू अतिशय प्रसन्न झाले. ते सांगतायत, या ब्रह्मांड गोलाकात, या पृथ्वीवर सर्वात महत्त्वाचं तीर्थ जर कुठलं असेल तर काशी आहे. तेथे तुम्ही जावे त्वरित. पहिले जर तुम्हाला कुठे जायचं असेल तर तुम्ही काशी क्षेत्री जा. काशी विख्यात आहे, तिथे तुम्ही त्वरित जा, गंगा किनारी जा, तिथे तुम्ही यात्रा करा. यमुना नदी पण आहे, त्रिवेणी संगम आहे, तिथे यात्रा करा. आणि हा संगम कसला आहे? गंगेचा आहे, यमुनेचा आहे आणि सरस्वती नदी तिचा आहे. त्यामुळे या ठिकाणी स्नान करा. हे ब्रह्मलोक शाश्वत प्राप्त होतो. काशी यात्रा केल्याने यज्ञाचं फळ प्राप्त होतो. वरुणा नदीला कुशावर्ती स्नान करा.
शरावती नदीवर स्नान करा, ती पण महत्वाची आहे. असिक्री, मधुमती, पयस्वी या सगळ्या नद्यांचं स्नान करायला सद्गुरू सांगतायत. देवनदी आहे, भूमंडळामध्ये ही देवनदी विख्यात आहे, तिथे तुम्ही जावं, तिथे यात्रा करावी. चंद्रभागेला, रेवतीला, शरयू नदीला, म्हणजे बघा काशीवरून अयोध्या, गया, प्रयाग, मथुरा हे सगळं अतिशय संक्षिप्त सद्गुरू त्यांना सांगतायत. शरयू नदीला म्हणजे अयोध्येला आले, तिथे जा. वेदिका नदी आहे, पूर्णा नदीला जा. नदी संगम ज्या ठिकाणी असेल त्या नदी संगमावर स्नान करा, त्रिवेणी स्नानाचं फळ तिथे मिळेल तुम्हाला. पुष्कर तीर्थावर जा. प्रत्येक तीर्थाचं खूप मोठं वर्णन आहे बरं. पुष्करचा असो, अयोध्येचा असो, गयेचा असो, प्रयागचा असो, काशीचा असो. काशीचं तर वर्णन याच्यामध्ये एक काशी यात्रा कशी करावी हे गुरुचरित्रामध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलंय. आपल्याला येईल तो अध्याय, त्यावेळेस सांगेन मी. प्रत्येक तीर्थाला महत्व आहे आणि प्रत्येक तीर्थाचं काही ना काही महत्व आहे, वर्णन आहे. पुष्करला जायला सांगितलं आहे, पुष्कर जा. रामेश्वरला जा, पद्मनाभाला जा, नैमिषारण्यात जा. जेव्हा सद्गुरूंना ते विचारतायत आम्ही कुठे कुठे जाऊ, तेव्हा त्यांनी सर्वात पहिले काशीला जा, त्रिवेणी संगमाला जा, अयोध्येला जा, चित्रकूटला जा, पुष्करला जा, नैमिषारण्यामध्ये जा, सेतुबंध रामेश्वरला जा, बद्री तीर्थाला जा, कुरुक्षेत्रावर जा, महालय तीर्थावर जा, पितृतर्पण करा, त्यामुळे तुमचे पितर स्वर्गाला नक्कीच जातील. केदार तीर्थावर, पुष्कर तीर्थावर, कोटीरुद्र तीर्थावर, नर्मदा तीर्थावर, नर्मदेला जा. मातृकेश्वर कुब्ज तीर्थाला जा, कोकामुखीला जा, प्रसाद तीर्थाला जा, विजय तीर्थाला जा, गोकर्णाला जा, शंखकर्णाला जा. गोकर्णाला, शंखकर्णाला, चंद्रनदी तीर्थाला स्नान करा. अयोध्या, मथुरा, काशी, गया या सगळ्या ठिकाणी जा. मुक्तिक्षेत्राला जा. सद्गुरू ही एवढी सगळी तीर्थ सांगतायत आणि ही सगळी तीर्थ करून श्रीशैल्याला मला भेटायला या. बहुधान्य नाम संवत्सराला मी तुम्हाला तिथे दर्शन देईन. गोदावरी जा, अनेक तीर्थ उजव्या ठिकाणी, डाव्या बाजूनी, उजव्या बाजूनी, सव्य अपसव्य असं करत तुम्ही तीर्थ करा, स्नान करा. आणखीन दोन तीर्थ आहेत ते सांगतात. अनेक दोन तीर्थ असती प्रयाग समान असे. प्रयागा एवढी त्यांची महती आहे. कुठलं? तर एक भीमेश्वर तीर्थ आणि दुसरं वज्रा संगम. ही दोन तीर्थ जी आहेत यांना प्रयागा इतकं महत्व आहे. तिथे कुशतर्पण करा. गोदावरी समुद्र संगम, पूर्णा नदी, कृष्णा वेणी या ठिकाणी जा, तिथली तीर्थ करा. हरिहर क्षेत्राला जा, तिथे गेल्यानंतर तुमचे सगळे दोष जातील. भीमारथीला जावं. पांडुरंग म्हणजे पंढरपूर, मातुलिंग, गाणगापूर. आता हे गाणगापूर पुरी गाणग या ठिकाणी जायला सांगितलं. अजून सद्गुरू तिथे गेलेले नाही आहेत, तिथे सद्गुरू जाणार आहेत. क्षेत्र बले पुरी गाणग, तीर्थे असती तेथे चांग. या गाणगापुरामध्ये सुद्धा अष्टतीर्थ आहेत, येईल आपल्याला वर्णन त्याचं. अजून सद्गुरू तिथे गेलेले नाही आहे. सद्गुरूंचं तिथे वास्तव्य होणार आहे, ती त्यांची कर्मभूमी होणार आहे.
त्यावेळेस अष्टतीर्थाचं महत्व सद्गुरू सांगतील, सिद्ध सांगेल. पण हे आत्ता सांगतायत की त्या ठिकाणी अष्टतीर्थ मनोहर, 8 तीर्थ आहेत बरं त्या गाणगापुरामध्ये. तिथे स्नान करा. तिथे अमराजा संगम आहे, भीमा अमरजा नदीचा संगम आहे, तिथे कोटी तीर्थ आहे, तिथे अश्वत्थ वृक्ष आहे. आणि हा अश्वत्थ वृक्ष म्हणजेच कल्पवृक्ष आहे, सद्गुरू सांगताय आणि सिद्ध नामधारकाला सांगतोय. अश्वत्थाच्या समोर नृसिंह तीर्थ आहे, त्याच्या उत्तरेला वाराणसी तीर्थ आहे, पूर्वेला पापविनाशिनी तीर्थ आहे, कोटी तीर्थ आहे, रुद्रपाद तीर्थ आहे. एक एक तीर्थाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. चक्रतीर्थ आहे आणि मन्मत्त तीर्थ आहे. 8 तीर्थ आहेत बरं. त्या ठिकाणी कल्लेश्वराचं ठिकाण आहे. या कल्लेश्वराचं सुद्धा महत्व सद्गुरूंनी सांगितलं आहे. तुम्ही जर कधी गाणगापूरला गेलात तर असं म्हणतात की गाणगापूर यात्रा जर परिपूर्ण करायची असेल तर या 5 ठिकाणी जावं लागतं. पहिले संगम, संगमावरचं सद्गुरूंचं स्थान, नंतर भस्माचा डोंगर, नंतर गावातलं म्हणजे ग्रामातलं स्वामींचा मठ, नंतर कल्लेश्वर. याचं दर्शन केल्याशिवाय गाणगापूर यात्रा पूर्ण होतच नाही. गाणगापूरला गेल्यानंतर प्रमुख संगम, संगमावरचं मंदिर, भस्माचा डोंगर, मठ म्हणजे ज्या ठिकाणी सद्गुरू नृसिंह सरस्वतींच्या निर्गुण पादुका ठेवल्या आहेत ते ठिकाण आणि कलेश्वराचं दर्शन केल्याशिवाय गाणगापूर यात्रा पूर्ण होत नाही. या कलेश्वराचं काय महत्व आहे ते पुढे आपल्याला येणारच आहे. पूर्ण गाणगापूरचं महत्व येणार आहे. सद्गुरू ज्यावेळेस गाणगापुरात जातील तेव्हा. आता ते वैद्यनाथामध्ये गुप्त राहणार आहे. कलेश्वरात देवस्थान असे तेथे गंधर्व भुवन.
तिथे जा. सिद्धभूमी आहे गाणगापूर, सद्गुरू सांगतायत. गाणगापूर ही सिद्धभूमी आहे. या सिद्धभूमीमध्ये जे अनुष्ठान करतात, काही इच्छा मनात धरून अनुष्ठान करतात, त्यांची इच्छा पूर्ण होते. कारण तिथे कल्पवृक्ष आहे. काकिणी संगमाला जा, मग भीमातीर आहे. तिथे गेल्यानंतर अनंत फळ मिळतं, कारण ते प्रयागा समान आहे. तुंगभद्रा नदीला जा, त्या तुंगभद्राच्या तिथे संगम आहे. त्या संगमाचं नाव आहे मलापहारी संगम. त्या ठिकाणी तुमच्या शतजन्माची पाप जातात. निवृत्ती संगम त्याला म्हणतात. त्या ठिकाणी ब्रह्महत्येची पातकं जातात. तुम्ही आता ताबडतोब जा, मी तुम्हाला एवढी तीर्थ सांगितली, ही तीर्थ करा. आणि सिंह राशीमध्ये बृहस्पती येईल तेव्हा आनंदाने या भागीरथीच्या तिथे सर्व तीर्थ येतात. या सर्व तीर्थांचं तिथे ऐक्य होतं, कन्यागत येतो. आता सद्गुरू वाडीबद्दल सांगताय, वाडीत जाणार आहेत सद्गुरू. यांना कन्यागत वाडीला काय आहे याबद्दलही त्यांना सद्गुरू सांगतात. कन्यागतामध्ये कृष्णातिरी, कृष्णेवर प्रचंड प्रेम. तिथे भागीरथी आहे, तुंगभद्रा नदी आहे, 5 नदी आहे, पंचगंगा आहे. कर्काटकला जा, भीमा कृष्णा संगमाला स्नान करा. 60 जन्म विप्र कुळामध्ये जन्माला याल असं सद्गुरू सांगताय. एक एक तीर्थाचं महत्व, किती तीर्थ आहो, काय काय करणार आपण. पण तुम्ही संन्यासी आहात, एका ठिकाणी तुम्हाला 5 दिवसाच्या वर राहायचं नाही आहे. आणि ही सगळी तीर्थ करत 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 तुम्ही श्रीशैलेला बहुधान्य नाम संवत्सरेला यायचंय, मल्लिकार्जुनाचं दर्शन करायचं.
समस्त तीर्था समान, अजून एक सगळ्या तीर्था समान कुंभकोण आहे, तिथे जा. कन्याकुमारीला जा, तिथलं दर्शन घ्या. तिथे मत्स्य तीर्थ आहे, त्या मत्स्य तीर्थामध्ये स्नान करा. पक्षी तीर्थाला जा, धनुष्यकोटीला जा, कावेरीला जा, रंगनाथाला जा, चंद्रकुंडा पुरुषोत्तमाला जा, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला पण जा बरं. नृसिंह सरस्वती अनेक तीर्थांचं वर्णन करतायत, कुठे कुठे जायचं. कोटी तीर्थाला पण जा. अहो कोल्हापूरला सद्गुरू म्हणतात कोल्हापूर म्हणजे दक्षिण काशी आहे, करवीर स्थान. दक्षिण काशी म्हणजे कोल्हापूर आहे बरं. महाबळेश्वर, तिथे हे पुण्यक्षेत्र रामेश्वर. कोल्हार ग्रामी नृसिंहदेव आहे, परमात्मा सदाशिव आहे तो, आणि तो प्रत्यक्ष तिथे आहे बरं. आणि मग भिल्लवडी कृष्णा तीरी, भिल्लवडी गावाला कृष्णाच्या तीरावर काय आहे तर भुवनेश्वरी माता आहे. तेथे तप करिता जरी त्या भुवनेश्वरी मातेच्या तिथे जर तप केलं तर तो ऐक्यता ईश्वर होतो, ईश्वराशी एकरूप होतो. वरुणा संगमाला जा, संगमेश्वराची पूजा करा, त्या ठिकाणी ऋषींचे आश्रम आहेत, तिथे जा. कृष्णा प्रवाहामध्ये अमरापूर आहे, पंचगंगा आहेत, या पंचगंगेला जा. असे असंख्य तीर्थ आहेत ज्या प्रत्येक ठिकाणी सकळ मुनी तप करतात आणि त्यांना सिद्धी प्राप्त होते.
तुम्ही आता परमार्थामध्ये परमोच्च स्थान प्राप्त होतो अशी सगळी तीर्थयात्रा केली मी. विश्वामित्र ऋषी प्रख्यात, त्यांनी त्या ठिकाणी तप केलाय. समस्त दोष जातात तिथे तप केल्याने. कपिल ऋषींनी पण तप केलाय. त्या ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य किती आहे माहिती आहे का? तर काशी क्षेत्री स्नान केल्याच्या पुण्यापेक्षा शतगुण अधिक, 100 पटीने जास्त आहे. तिथे एक मंत्र जर मंत्र एकदा म्हटला तर तो कोटी वेळा म्हटल्याचं फळ प्राप्त आहे. आणखीन केदारेश्वर तीर्थ आहे. आणखीन कुठलं? मग सद्गुरू म्हणतायत पिठापूर आहे बरं. आता पिठापूर हे नृसिंह सरस्वतींच्या आधीचा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ. ते म्हणतात आणि का असे तीर्थ बरवे केदारेश्वरा ते पहावे, पिठापुरी दत्तात्रय देव तेथे वास असे. मणिगिरी पर्वतावर जा, तिथे 7 ऋषी आहेत, ते तप करतायत. अहो बळाचे दर्शन यज्ञ पुण्य जाण आणि श्रीगिरीचे दर्शन. श्रीगिरी म्हणजे गिरनार पर्वत, त्याविषयी सांगतायत. सगळी जेवढी या भूमीवर तीर्थ आहेत, आता सद्गुरू संपत संपत म्हणतायत की या भूमीवर जेवढी सगळी तीर्थ आहेत त्या तीर्थस्थानी जावं. समस्त तीर्थभूमीवरी आचरावी परिकरी, या भूमीवरची सगळे तीर्थाला जावं. रजस्वला होता सरी, नदी ज्यावेळेस रजस्वला असेल त्यावेळेस मात्र स्नान केलं तर दोष आहे. संक्रांती त्यजावे तुम्ही मास दोन्ही, नदी तीरी वास करती कोणी त्यासी काही दोष नाही. जे नदी तीरालाच राहत आहेत त्यांना दोष नाही आहे, पण जे बाहेरून आलेले आहेत त्यांना दोष आहे. त्यामध्ये 3 दिवस स्नान वर्जावं. रजस्वला नदी सुरस भागीरथी, गौतमी, चंद्रभागा, सिंधू नदी, नर्मदा, शरयू या सगळ्या नद्या ज्या आहेत ना, ग्रीष्म काळामध्ये सर्व नदी या 10 दिवस रजस्वला असतात. नवे उदक ज्या दिवशी, नवीन उदक ज्या दिवशी येईल, मग ते कसं ओळखायचं? साधारण पक्ष तुम्हासी, मी साधारणतः हे सांगितलेलं आहे, जे जे पहाल दृष्टीसी. आता मी साधारण तुम्हाला या सगळ्या यात्रा सांगितल्या आहेत, तुम्ही ज्या ज्या पाहाल, जिथे जिथे जाल त्या त्या ठिकाणी मात्र ती यात्रा विधिपूर्वक करा. जिथे जिथे जाल, मी तुम्हाला एवढ्या मोठ्या यात्रा सांगितल्या आहेत, पण ज्या ज्या ठिकाणी तुम्ही यात्रेला जाल त्या त्या ठिकाणी त्या त्या यात्रा या विधिपूर्वक करा, असं सद्गुरू सांगतात. सद्गुरूंचं ते बोलणं ऐकल्यानंतर सगळ्या शिष्यांनी सद्गुरूंना नमस्कार केलाय. गुरु निरोप कारण, आता गुरूंची इच्छा आहे, गुरुवाक्य प्रमाण आहे, गुरूंनी आपल्याला सांगितलंय की तुम्ही तीर्थयात्रा करा, म्हणजे गुरु आपल्याला स्वतःला जायला सांगतायत. मग गुरु निरोप आहे, गुरुवाक्य प्रमाण कालच सांगितलं. गुरुचरित्रामध्ये सर्वात महत्वाचं जर काही असेल तर दोन गोष्टी आहेत. एक गुरुवाक्य प्रमाण, दोन गुरु रक्षी एखाद्यासी काही न करे काळ त्यासी, गुरु कोपे एखाद्यासी रक्षण शके व्योमकेशी. हे दोन अतिशय महत्वाचे आहेत. पहिलं म्हणजे गुरुवाक्य प्रमाण, गुरु आज्ञा महत्वाची, आणि दुसरं म्हणजे एखाद्याचं रक्षण गुरूंनी करायचं ठरवलं तर काळही त्याचं काही करू शकत नाही, आणि एखाद्यावर गुरु कोपले तर साक्षात शिवही वाचवू शकत नाही. या दोन गोष्टी प्रामुख्याने गुरुचरित्रामध्ये आहेत. म्हणून ऐकोनी श्री गुरुचे वचन, शिष्य सकळ करती नमन, गुरु निरोप कारण म्हणून निघाले सकळी. गुरूंचा निरोप आहे, गुरूंनी सांगितलंय, गुरूंची आज्ञा आहे, म्हणून सगळेजण निघाले.
सद्गुरूंचा निरोप घेऊन, सद्गुरूंची आज्ञा शिरसावंद्य मानून, गुरुवाक्य प्रमाण मानून सगळे शिष्य हे यात्रेकरता तीर्थयात्रा करायला निघून गेले आणि गुरु मात्र त्याच ठिकाणी गुप्त रूपाने राहिले. पुढचं जर तू ऐकशील नामधारका तर ते अतिशय विशेष आहे. गुरु गुप्त रूपाने राहिले, मग किती दिवस राहिले? नंतर गुरु वैद्यनाथाहून कुठे गेले? कारण गुरु बघा त्यांना अजून नरसोबाची वाडी, औदुंबर आणि नंतर त्यांचं कर्मभूमी ज्याला आपण नेहमी संबोधतो ते म्हणजे गाणगापूर. या सगळ्या ठिकाणी अनेक घटना घडलेल्या आहेत. सद्गुरूंची कृपा अनेक शिष्य परिवाराला झालेली आहे. अनेक अद्भुत अशा गोष्टी सद्गुरूंच्या अमृत दृष्टीने झालेल्या आहेत. विशेष असं आहे की या सगळ्या गोष्टी सद्गुरूंनी घडवल्या केल्या तरीही सद्गुरू स्वतः असं सांगतात, मी केलं असं कुठेही उल्लेख नाही. ते मंत्राला, भस्माला, वृक्षाला याला महत्त्व देतात. म्हणून सद्गुरूंनी पुढे कशी कशी त्या त्या घटना घडल्या, कोणाकोणाला सद्गुरूंच्या कृपेचा लाभ झाला, हे सगळं सिद्ध नामधारकाला सांगणार आहे. इथे मात्र सद्गुरूंनी आपल्या सर्व संन्यासी शिष्यांना, अनुग्रहित शिष्यांना एक सांगितलंय की मी आता इथे राहतोय, तुम्ही माझ्याबरोबर राहू नका, तुम्ही सगळी तीर्थयात्रा करा आणि बहुधान्य नाम संवत्सराला मला श्रीशैल्याला भेटा, मी तुम्हाला तिथे भेटेन, तोपर्यंत तुम्ही सर्व तीर्थयात्रा करा, कारण तुम्ही संन्यासी आहात आणि संन्याशांनी एका ठिकाणी राहू नये. किती दिवस? तर 5 दिवसाच्या वर एका ठिकाणी संन्याशांनी राहू नये.
सर्व तीर्थ आचरावी, मन शांत करावं आणि मग एखाद्या ठिकाणी कायम वास्तव्य करावं. तोपर्यंत एखाद्या ठिकाणी 5 दिवसाच्या वर राहायचं नाही असं सद्गुरू सांगतात. म्हणून सद्गुरू त्या सर्वांना सर्व तीर्थयात्रा, मग त्याच्यामध्ये भूमंडळावर जेवढी जेवढी तीर्थस्थानं आहेत त्या सगळ्या स्थानांविषयी सद्गुरू त्यांना सांगतात, सद्गुरू त्यांना पाठवतात. पण सद्गुरू मात्र तिथेच राहतात. मग नामधारक म्हणतोय पुढे काय घडलं? तेव्हा सिद्ध सांगतोय गुरुचरित्र म्हणजे कामधेनू आहे. तू अतिशय सावध होऊन ऐक. जे भक्त सावधानतेने ऐकतात, शांततेने ऐकतात, मनन करतात, त्या सगळ्यांना अर्थ काम मोक्ष या चतुर्विध पुरुषार्थाचा प्राप्त होतो. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हा चतुर्विध पुरुषार्थ प्राप्त होतो. त्यामुळे नामधारका शांततेने ऐक. मग सिद्ध नामधारकाला पुढे काय सांगतो हे आपण उद्या बघू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.